दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मानोरी येथील वकील दाम्पत्य ॲडव्होकेट राजाराम जयवंत आढाव व त्यांच्या पत्नी ॲडव्होकेट मनीषा राजाराम आढाव यांचे राहुरी न्यायालयातील परिसरातून अपहरण करून डांबून ठेवून पाच ते सहा तास छळ करून निर्घृणपणे खून करण्यात आला. या अमानवीय घटनेचा निषेध व्यक्त करत श्रीरामपूर वकील संघाच्या वतीने सुरू असलेल्या साखळी उपोषणास भीम आर्मी स्टुडंट्स फेडरेशनच्या वतीने उपस्थित राहून जाहीर पाठिंबा दिला. तसेच वकील हा देशातील महत्त्वाचा घटक आहे. ही फक्त ही हत्या फक्त दोन वकिलांची नाही तर लोकशाहीची आहे. वकिलांच्या सुरक्षेची गरज आहे. त्यामुळे the advocate protection act हा कायदा सरकारने पारित करून त्याची अंमलबजावणी करावी, जेणेकरून वकिलांना सुरक्षा कवच प्रदान होईल. यासाठी आम्ही विशेष प्रयत्न करू, असे वक्तव्य यावेळी पाठिंबा देत भीम आर्मी स्टुडंट फेडरेशनचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष विद्यार्थी नेते पॅन्थर ऋषी पोळ यांनी केले.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की दिनांक पंचवीस जानेवारी रोजी आढाव दाम्पत्यांना अपहरण करून त्यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. ही घटना सर्व महाराष्ट्रभर या घटनेचा निषेध नोंदवला जात आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक तालुका स्तरावर जिल्हा वकील जिल्हा वकील संघटनेच्या मार्फत देखील साखळी उपोषण करून या घटनेचा निषेध नोंदवला जात आहे. त्याचप्रमाणे श्रीरामपूर येथील न्यायालयासमोर वकील संघाच्या वतीने जे उपोषण करण्यात आलेले आहे साखळी उपोषण, त्याला आम्ही भीम आर्मी स्टुडंट्स फेडरेशनच्या वतीने जाहीर पाठिंबा देतो आणि सोबतच महाराष्ट्र सरकारला आम्ही इशारा देत आहोत की त्यांनी लवकरात लवकर लॉयर्स प्रोटेक्शन ॲक्ट हा कायदा जो आहे तो पारित करून त्याची त्वरित अंमलबजावणी करावी, जेणेकरून भविष्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या अशा घटना घडणार नाहीत, ही मागणी आम्ही प्रशासनाकडे करतो.
President Shrirampur bar association. Rahuri वकील संघाचे दाम्पत्य ॲडव्होकेट राजाराम आढाव व त्यांच्या सुविद्य पत्नी मनीषा आवा आवा आढाव यांचं दिनांक पंचवीस जानेवारी रोजी दुपारी कोर्टातून अपहरण झालं. त्यानंतर त्यांचा छळ होऊन पंचवीस जानेवारीला त्यांची निर्घृण हत्या करण्यात आली. ती हत्या झाल्यानंतर सदर त्या- त्यांच्या घरातून हत्या झाल्यानंतर सदरच्या डेड बॉडी या उमरे येथील अमरधाममधील विहिरीत टाकण्यात आल्या. ते उघडकीस आल्यानंतर आमच्या अ, संपूर्ण महाराष्ट्रातील वकील संघटनेने अ, बंद पुकारला आणि त्यांच्या हत्येचा निषेध नोंदविला आणि त्या हत्येचा तपास लागण्यासाठी अ, ब- प्रत्येक वकील संघाने साखळी उपोषण चालू केले. त्याचप्रमाणे अ, सदर हत्या हत्येचा नि- अ, तपास होण्यासाठी सी आय डीची नेमणूक व्हावी म्हणून महाराष्ट्र गव्हर्नमेंटकडे पाठपुरावा केला. त्यानंतर महाराष्ट्र गव्हर्नमेंटने सदरची आमची ही जी मागणी आहे ती मंजूर केली. तसेच वकिलांच्या संरक्षणासाठी आम्ही ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट लागू व्हावा म्हणून महाराष्ट्र सरकारकडे वेळोवेळी पाठपुरावा केलेला आहे. ते बिल अद्यापही महाराष्ट्र सरकारकडे पेंडिंग आहे. ते मंजूर होणे कामी देखील आम्ही हा जो साखळी उपोषणाचा मार्ग आहे तो अवलंबलेला आहे. त्याचप्रमाणे उद्या दोन फेब्रुवारी रोजी मंत्रालयावर Maharashtra Protection Act bill act pass व्हावा म्हणून मोर्चा आयोजित केलेला आहे आणि सदरचं उपोषण हे तीन फेब्रुवारीपर्यंत असेच साखळी कायम ठेवणार आहोत. आमच्या.
यावेळी श्रीरामपूर वकील संघाचे सर्व पदाधिकारी, अहमदनगर जिल्हा उपाध्यक्ष साजिदभाई शेख उपस्थित होते. Tiranga News साठी गणेश ताकपेरे, श्रीरामपूर.